नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेरा ऑगस्ट, आपण आहोत पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये. आज कांदा आवक कमी प्रमाणामध्ये पाहू शकता.
भाज्यांमध्ये सुद्धा कॉम्पिटिशन लागले.
गोळा कांदा, मोठा कांदा एक नंबर, तेहतीस रुपये किलो दर भेटलेला आहे कांद्याला. कांदा पाहू शकता, तेहतीस रुपये किलो. मीडियम कांदा तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. मोठा कांदा चौतीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. चिंगळी कांदा तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता, तीस रुपये किलो. बदला कांदा पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कांदा पाहू शकता. आज कांदा दरामध्ये चांगली वाढ जाणवते. आवक साधारणकारक. गोळा कांदा एक नंबर तेहतीस रुपये ते छत्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. गोलटा कांदा तीस रुपये ते बत्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि चिंगळी कांदा सत्तावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आणि बदला कांदा पंधरा रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे.